नमस्कार खबर जनता तक मध्ये तुमचे स्वागत अफवा नाही सत्य बातमी आहे बघूया आजची विशेष बातमीसाठी एक जोरदार जाऊ द्या श्रंगार की हुई स्त्रियो से जादा सुंदर लगती है संघर्ष करती हुई स्त्रिया सुखेशने ताईसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा गजरून जाऊ द्या यानंतर त्यागमूर्ती माता रमाईच्या एकशे जयंती निमित्त आपण सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते आज या पुरस्कारासाठी मला आपण सिलेक्ट केला त्याबाबत मी आपल्या सर्वांचे आभारी आहे संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध बहुजनांना शिक्षणासाठी प्रगतीची दालहण उघडी करून देणारे महात्मा ज्योतिबा फुले देशातील करोडो अनुयायींना शोषितांना कामगारांना भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून न्याय मिळवून देणारे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मातारामाई माता सावित्री यांच्या प्रतिमेस मी अभिवादन करते इथे उपस्थित भंतेजी यांना मी त्रिवार अभिवादन करते त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असणारे आपणा सर्वांचे लाडके सिद्धार्थ गायकवाड सर सुकेश तेलगोटे मॅडम आज यांच्याशी मला प्रथम आमची भेट झालेली आहे झाडे मॅडम मेश्रम मॅडम विजय दादा नेहमी सोबत असतात तिकडे बागडे सर आणि इथे उपस्थित सर्वांनाच माझा सप्रेम जय भीम आज मनोज राजा यांच्या निमित्ताने का होईना प्रबोधनात्मक कार्यक्रमाचे त्यांनी जी काही के प्रस्तुती केली खूपच ती म्हणजे खूपच अशी सुंदर सुंदर त्यांनी गाणे आपल्यासमोर प्रस्तुत केलेले आहे प्रस्तुतीला आपण खरंच हाती शुभेच्छा द्यायला पाहिजे यानंतरही आपल्याला आपण त्यांना ऐकणार आहोत मातारमाईच खरं तर मनोगत व्यक्त करताना मला सुद्धा दोन ओळी गावाश वाटतात दादा जिमाला ती सो रमामामामामामामामामामामाि मी सा हो भीमा राव्या समाव्यामामा थँक यू थँक्यू व्हेरी मच सर्वांना मला सप्रेम द्यावी धन्यवाद ही होती आजची विशेष बातमी बघत राहा खबर जनता तक लाईक सबस्क्राईब करा धन्यवाद